धारूर तालुक्यातील अंजनडोह या ठिकाणी दीड कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना अंजनडोहपासून तीन किलोमीटर अंतरावरून रेपवाडीच्या साठवण तलावाहून मंजूर झालेली होती. तिचं थाटामाटामध्ये उद्घाटनही झालं. त्याच्यानंतर कामाच्या सुरुवातीपासूनच त्याच्यावर अनेक प्रश्न निर्माण झाले. पाईपलाईन टाकत असताना त्याच्याखाली मा काळी माती टाकली नाही, गावामधला सिमेंट रस्ता होता सगळा उकळून टाकला आणि टेस्टिंगलाच अनेक ठिकाणी ते पाईपलाईननं कारंजे ही धरले. आज त्या ठिकाणी फक्त मोटर टाकली, पंप टाकला आणि किरकोळ दुरुस्ती केली तर कमीत कमी आमच्या उन्हाळ्याचा प्रश्न सुटू शकतो. यावेळेस बी आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर अमर उपोषण या महिलांनी केलेलं होतं. जिल्ह्याच्या प्रशासनाने आश्वासन दिलं आम्ही तात्काळ सुरू करू, त्याची दखल घेतली नाही. महादेव मोतेदार नावाचा जो गुत्तेदार आहे त्याला या प्रशासनानं पोचलेला आहे. त्याला जिल्हाधिकारी साहेबाची नोटीस आहे की त्याला दररोजचा दंड चालू आहे, पण तो कुठल्याही प्रकारे त्या प्रशासनाची दंडाची दखल घेत नाही. तत्कालीन पालकमंत्र्यालाही आम्ही या अगोदर निवेदन दिलेलं होतं. आजचे जे पालकमंत्री आपले महाराष्ट्राचे आदरणीय अजयदादा पवार आहेत, हे कार्यक्षम समजले जातात, त्यांनाही भेटून आमच्या सरपंचांनी निवेदन दिलेलं आहे, पण ती आज कुठल्याच प्रकारची योजना झालेली नाही.
आता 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 उन्हाळा सुरू झाला आहे, तुमच्या गावात पाणी टंचाई, आता काय मागणी असेल?
आमची हीच मागणी आहे की तात्काळ ती पाणी पुरवठा योजना सुरू करावी आणि आमचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यात यावा. आम्हाला आजही दीड दीड किलोमीटर आज आलेले दोन दोन तीन तीन वर्षाची मुलं आहेत, ही एक उन्हाळ्यामध्ये रानामध्ये भटकत फिरतात केवळ पाण्यासाठी.
या सगळ्या प्रकाराला जबाबदार कोण?
या सर्व प्रकाराला अधिकारी आणि पदाधिकारी दोघंही जबाबदार आहेत. जितके अधिकारी जबाबदार आहेत तितकेच पदाधिकारी सुद्धा जबाबदार आहेत. दोघांच्या संगनमताने ही योजना केवळ त्यांच्यासाठीच होती का काय, हा आम्हाला एक पडलेला प्रश्न आहे, न उलगडणारा कोड आहे.
किती कोटी रुपयाची योजना?
एक कोटी सत्तेचाळीस लाखाचं हे काम होतं,
दीड कोटी खर्चले तरी तुम्हाला पाणी मिळालं नाही.
नाही मिळालं पाणी. आणि विशेष म्हणजे ही अंजनडोहसाठी तिसरी पाणी पुरवठा योजना योजना आहे. या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला आसरडोस सोळा खडी पाणी पुरवठा योजना सुरू झाली, पण ती एक जिल्ह्यातल्या मान्यवर नेत्याच्या मेवण्याची होती. त्याच्यावरून ह्या जिल्ह्याचे एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी अनेक निवेदन दिले, मोर्चे काढले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. दोन हजार चारमध्ये जलस्वराज्य
तीन पुरवठा तीन पाणी पुरवठा योजना झाल्या तरी तुम्हाला पाणी मिळालं.
नाही आलेलं. ही तिसरी पाणी पुरवठा योजना, ते बी आज सध्या सबसेल फेल गेलेली पाणी पुरवठा योजना आहे.
अर्धवटच काम झाले सगळ्या पाणी पुरवठ्याचं.